हे असं खेळतात. खेळा बघा बघा बघा, खेळताच येत नाही या लोकांना आणि मोठे खेळायला बसले. हे बघा.
हे दाखव चिकन. डोळ्यात धूर गेला.
एवढं धूर गेलेला आहे.
पुढे. नमस्कार मंडळी, Chitra's life diary मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही चिकन बनवणार आहोत घरी आणि संध्याकाळी आमच्याकडे नवरीकडची हळद काढणीसुद्धा आहे, तर तिथेसुद्धा चिकन असेल. पण आता दुपारला आम्ही चिकन बनवणार आहोत. तर आम्ही आता तुम्हाला तर माहिती आहे मी कोकणात आले आहे घरी आणि हे आता घरातूनच मी व्लॉग सुरुवात केली. आणि हे बघा, आमच्याकडे आत्ता वाटप होत आहे चिकनचं. हे आमच्याकडे वाटप चालू आहे चिकनसाठी. तर कांदा भाजताय, त्यात लसूण वगैरे टाकले आणि कांदा भाजला जातोय. आणि इथे खोबरं पण भाजणार आहे आम्ही. आणि ही आमची मम्मी आहे. मम्मी हाय कर. आता तुम्हाला मी ना दाखवेन की चिकन कसं बनवायचं आहे ते.
हा बघ एवढा भात आहे, भाकरी आहेत. एक.
मस्त चुलीवरचं चिकन खाणार आम्ही. आणि आमच्याकडे ना हे नाही आहे, गॅस नाही आहे आमच्याकडे, गॅस नाही आहे, तर आम्ही चुलीवरचंच जेवण खातो गावी आल्यावरती. तर मग मी तुम्हाला दाखवेन, मस्त टेस्टी चिकन खाणार आहे, भाकरी आणि भात. तुम्हाला दाखवते हे लोक काय करतायत. आम्ही तिकडे काम करतोय आणि ह्या लोकांचं इथे टाइमपास चालू आहे. हे असा, हे बघा, झोपा काढते ही पण.
आम्ही झोपलोय. मी जागी आहे,
हे असे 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 झोपा काढून आहे ना, हे असंच असतं,
मी दिसत नाही.
हे हे असंच असतं. म्हणजे ना माणसांना असं हे असं आयतं भेटलं ना की अशी हे असते, कदर नसते, कळलं? हे फक्त झोपा काढायला असतात आणि मी इथे मेहनत करते आणि हे फक्त गिळायला असतं,
हॅलो प्लीज, हा इकडे दाखव, इकडे दाखव.
हे खूप मोठा खोटे आलाय.
आम्ही आम्ही सांगतोय, इकडे इकडे कॅमेरामॅन कम here.
माहितीये. आणि इथे आमचे बाबा झोपलेले आहेत. आणि
कॅमेरा, बॅक कॅमेरा काय ना.
हे बघा,
तर सीन असा आहे की आजच काम करते,
हा, आजच्या दिवस फक्त काम करणार आहे, उद्यापासून काहीच काम करणार नाही because
हे बघा, हे बघा.
उद्यापासून आम्हालाच लावणार आहे ते.
हा बरोबर आहे. उद्या हिची बहीण पण येणार.
आजचा दिवस नाही, मीच खूप काम करते. तुम्ही कोणालाही विचारू शकता, मी जास्त काम करते, समजलं?
हा, कोणालाही विचारा तुम्ही.
चांगला आहे ते झोपली, एक डोळा लागला होता ते आले.
आणि हे आमचं बाहेरचं तुम्हाला मी दाखवते.
बघ नाही झोपली.
तेच ना,
आता मस्त ऊन पडलंय वातावरण.
मला पण असं बोलायला खूप आवडतं. बघा ती बुरशी आहे, तुम्हाला आधीच सांगते.
ही आमची जास्वंदी बघा कशी मस्त लागली आहे. हे बघा, मस्त असं दिसतंय.
आमच्याकडे बालिश लोक खूप आहेत, ते बघा, काळी काळी माणसं बालिश.
अरे तू नाही राहिला इथे ती
आम्ही लाईट लावत नाही, आम्ही लाईटची बचत करतो.
दिसतोय मी.
आपण.
हम्म, लयच. आता आताच चहा प्यालो, पण आता भूक लागली आता.
ते तुम्ही प्यायला, मी चहा पियत नाही. ओके.
कोण नाही बोललं याला चहा प्यायला. आता मी खातोय मस्तपैकी, भूक लागली आहे.
काय खातोय?
हे चायनीज शकलो,
चायनीज चकली. आणि तो बिना केसाचा प्राणी अरे आरशात बघतो
एवढ्या भुका लागतात ना इथे. I don't know why हा कॅमेरा फ्लिप होत नाही. जरा तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला सांगा.
कमेंट करा.
आयफोन मध्ये.
कमेंट. आयफोन किती आहे? फोर्टीन आहे. मी बघते तरी, पण तुम्ही पण सांगा मला कमेंटमध्ये.
तुम्ही पण खायला या आणि
आणि
नाही, मी तुम्हाला खायला देऊ नाही शकत. तुम्ही तुमचा नंबर पाठवा, ॲड्रेस पाठवा, मग मी तुम्हाला खायला पाठवा.
तुम्हीच आम्हाला पाठवा.
तुम्ही मला पहिला वडापाव पाठवा.
<laughs> हवरी
हरी बोलते मला.
हवरी आहे वडापावसाठी.
मला नूडल्स पाहिजे.
आणि हे पण
एवढी हवरी आहे वडापाव आल्यावर लग्न करेल.
नाही नाही
<laughs>
एवढी पण हवरे नाही मी.
काय मेहनत मेहनत करतात
दादाला आज कुठून उगवलं ताईचा फोन चार्जिंगला लावायला?
पण जर मी केलं ना मला माल
वडापाववाला ना.
हा धंदा होतो त्यांचा. बापरे, मी गेली तर अजूनच धंदा चांगला होईल.
संपेल धंदा.
कसा नाही संपेल संपेल वडापाव हीच खात बसेल. धंदा त्याचा नाही होणार, नुकसान हो.
सो गाईज, आम्ही कोणीच अजून अंघोळ केली नाही.
यांनी नाही केलं, मी बाबा केल्या.
अगो बाई, किती खोटं बोलते ही.
ह्यांना आंघोळ करायला आवडत नाही, मला आवडते.
सफेद झूठ, सफेद सफेद झूठ बोलते.
हिच्या नवऱ्याला विचारू शकता.
माझ्या थोबडावर नाही वाटत पण असं मी अंघोळ नाही गेले.
मी बघा किती अंघोळ केली दिसते मस्त.
वाटतं
गाईस, तुम्ही नक्की सांगा ह्यातला कोण आंघोळ केलेला वाटतंय. मी इन्क्लूड
मी तर आहे बाबा, पण मी काम करून थकले ना, म्हणून जरा थकले. हम्म.
इन्क्लुडिंग मी. हा
आणि हे तिघ आहेत ना, फक्त मस्ती, झोपा, खायचं, पियायचं आणि हे करायचं आणि झोपायचं.
बघा, स्वतःच्या मम्मीला कामाला लावते आणि स्वतः फिरत बसते.
असं नाही का. मम्मीवरती प्रेम आहे माझं, मी तिचं माझ्यावर आहे म्हणून ते करते.
काकी काय बघा बोलते तुमची पोरगी.
हम्म.
थांबा आधी काकींना विचार. तुमची पोरगी बोलते की तिचं तुम तुमचं तिच्यावर खूप प्रेम आहे म्हणून ती का तुम्ही काम करता असं खरं आहे?
हम्म. नाही, माझं सगळ्यांवर प्रेम आहे.
असं नाही म्हणत आहे. ती बोलते म्हणून तुम्ही काम करता, तुम्ही तिला काय बोलत नाही.
माझं सगळ्यांवर प्रेम आहे म्हणून खायला पाहिजे म्हणून करते.
तुम्ही मला असं तोंडावर पडलात. मी तुमची बाजू घ्यायला आली, तुम्ही असं बोलता मला.
अरे सगळी लाडकी आहेत ना, एक कसं चालेल? एक आवडतं ना आवडतं.
जाऊ दे, आपण विषय सोडून दे.
बघितलं माझ्यावरती आईचं किती प्रेम आहे म्हणून ते.
मग जावा आता, मी नाही तुमची बाजू घेणार.
आणि ती लोक येणार नाही परत, म्हणून मी
हे येडे लोक आहेत जरा. अरे एकदा राव बहन. हे लोक नुसते टाइमपास करत असतात.
हे
बघा ह्यांच्यामध्ये मी आंघोळ केलेली मला तरी वाटते.
सांग बघा, एक मिनिट थांबा. घ्या उजेडामध्ये घ्या, मग समजेल तुम्हाला. बघा हाईट बघितली, मला एवढा वाकावं लागतं.
बघा मग ह्याला वाकायला बोललंच नव्हतं कोणी.
नाही तर मी असा वरती गेलो की एक असं होतं, नाही तर मी असं आलो की असं होतं. मग समजून जा.
ब- माझी मेहंदी पण खूप चांगली आली बघा. I know I am a beginner ना, that's why.
आता तुम्ही सांगा, हे बिगिनर आहे, it will take time.
हा
मी मेहंदीच नाही काढली.
ज्याला भेटत सगळं मेहंदी वगैरे त्याला काढायला नको. माझी मम्मी बिचारी एवढी विचारत होती सिद्धीने मेहंदी काढली की नाही काढली. आणि आमची सिद्धी बघा इथे,
झोपली आहे.
झोपली आहे.
सिद्धी झोपली आहे.
हम्म. कंटाळा आहे मला.
कंटाळा येतो हिला, सारखा कंटाळा येतोय.
रॅकेट खेळूया
हा लगेच खेळूया.
हा आता मी रॅकेट खेळायचा विचार. आज संडे आहे पण इथे असं वाटत नाही काय संडे आहे करून. माई पण अजून आलेली नाही, कधीची येते माई.
पण ते ए पण कसं आहे माहिती आहे, एक कोकणात कोणाला कंटाळा येत नाही,
तोपर्यंत आपण खेळूया ना.
येत नाही, आमची ओळख नाही.
पण ह्या दोघी अशा आहेत ना की त्यांना कंटाळा येतो. म्हणजे ज्यांना मिळतं ना त्यांना चरबी असते.
असं नाही. आता तुम्ही सांगा, तुमची ओळख नसेल, तुम्ही गेलात, तुम्हाला थोडं तर ऑकवर्ड वाटणार ना, थोडं थोडं तर तुम्ही बोलणार नाही ना. तसं झालंय आमचं, पण हळूहळू होईल सवय. अजून मी काय बारा दिवस आहे, झाली सवय.
अजून होते ना, झाली ना, झाली ना. मग
अजून मी आहे दहा दहा बारा दिवस, दहा बारा दिवस आहे ना अजून.
हो.
या खायला तुम्ही पण.
अरे बघा हा, आता हे लोक उन्हामध्ये रॅकेट खेळणार आहेत. बघा ऊन किती पडलंय.
उन्हा उन्हामध्ये मी जरा पण येणार नाही.
आम्ही मान आहेत.
लोक मला बोलले तू आता काळी होशील करून, मला नाही व्हायचंय काळ.
आणि आणि तसंही पण ती ऑलरेडी काळीच आहे.
कुत्रे खोटं काय बोलते?
हे फिल्टर लावलेलं आहे.
नाही प्युअर.
हे फिल्टर नाही बाबा, ओरिजिनल कॅमेरा आहे तो.
बघा माझा भाऊ सोबत आहे, तो खरं बोलतो.
ओरिजिनल कॅमेरा आहे तो.
नाही, हा फिल्टर लावलेला आहे,
म्हणजे
नाही
काळीच आहे ते.
म्हणून ही अशी दिसते पारुशासारखी बघा.
बघा
आंघोळ केली नाही म्हणून.
नाही, हा घामाने मी सगळे झाले कारण खूप काम केलं.
काहीच काम नाही करणार, इथं फिरत असतो नुसतं.
बघा काही जाता मी जरा नीट दिसते मग मग अशी मी पाण्यासारखी दिसते.
बघा मी कल्ले काढले म्हणजे मी नीट दिसली, कल्ले काढले म्हणजे मी नीट दिसली.
असं नाही.
आमच्याकडे खायला भरपूर असतं, पण आमचे चोचले पण ना तेवढेच असतात की हेच पाहिजे खायला, तेच पाहिजे. बघा सगळे तुटून पडले त्याच्यावर. बघा केवढा होता, हम्म एवढा होता.
चला.
तिघांनी चौघांनी मिळून एवढा केला. आता हे वेडे लोक बघा उन्हाचा.
चौघांनी नाही, पाच जणांनी.
हा पाहिलं कोण पाहतो?
मम्मी
मम्मीने ना खाल्लं.
दिलं वाटीमध्ये.
एवढ्या उन्हामध्ये हे लोक रॅकेट खेळायला.
आता चित्राताई पण येणार आहे.
ती नाही येणार. वेड आहेत की नाही?
हम्म, बस आम्ही वेळेत तुम्ही सांगा.
मला इथे कॅमेरा फ्लिप करता येत नाही तर.
वारा आहे. सावकाश जा.
येत नाही आला का नाही, जा दे. ती बघा ती कशी उडून टाक. हा बघा कुठे उडवला बघा, तिकडनं तिकडनं हे बघा कुठे गेलंय.
बॅक कॅमेरा चालू कर.
हवा आहे हवा आहे.
बॅक कॅमेरा हो
सिद्धीला कसं खेळतोय ते दाखव. बॅक कॅमेरा चालू कर.
ए, पहिला मला खेळायचं तेव्हा मध्येच बंद केलेला.
नाही होत आहे.
स्टॉप कर, बॅक कॅमेरा चालू.
उतर आता ही जाते खेळायला, बघूया आता हिला तरी येतंय का नीट खेळता.
मी जागेवरच उडी मारतो.
ह्याला नुसतं आम्ही तेच दिसतो, नुसतं जागेवर उडी मारते, जागेवर नाचते, जागेवर करते, डान्स करते, धावते.
माझ्यावर
मी खेळणार एकदा, थांब. एकदा उडी मारून.
आता ह्या दोघी भांडतायत ह्याच्यावरून की मला खेळायचंय तुला खेळायचं.
या तिकडे मारला. तर मॅडम आमच्या आज चिकन बनवत आहेत, संडेचा बेत.
त्याच्यामध्ये मी तेल टाकलं, लसूण टाकली, कढीपत्ता टाकला आणि तेजपत्ता टाकलेला आणि तिखट हळद टाकून फोडणी दिलं. मी लेट जरा ब्लॉग चालू केला, मी विसरले होते.
काय टाकलं? तेल, लसूण, परत तेजपत्ता, एक लवंग टाकले आणि थोडासा कढीपत्त्याची पानं टाकले आणि ह्याच्यात तिखट हळद टाकून जरा मिक्स करून ह्याच्यात फोडणी दिली.
तेजपत्ता. Okay madam.
आता जरा ढवळते मी, हात धुते आणि
काय चाललं गाईस?
हे दाखव चिकन. डोळ्यात धूर गेला.
एवढं धूर गेलेला आहे.
पुढे हो.
आता हे ढवळल्यावरती बघा कसं चिकनला लाल कलर आला, मसाला टाकला त्यामुळे. असं ते पांढरट पांढरट चिकन होतं ना, ते नाही आवडत मला. असं ते जसं लाल दिसलं पाहिजे शिजल्यावर. आणि ते मगाशी वाटप बनवलेलं ना, ते मी हे करायला टाकलं, वाटले मी, म्हणजे मम्मीने वाटले, मी नाही वाटलं. तर ते पण टाकणार आहे मी, तुम्हाला दाखवेन ते वाटप. त्याच्यात थोडं मी पाणी टाकते शिजायला. ठीक आहे, ताट जरा धुवून आणते. आणि तर गाईज आता आम्ही हळदी हळदी कुंकू बोलत होती, हळदी हळदी कुंकू बोलत होती, सॉरी, हळद काढणीला चाललो आहोत.
काय तो चांगला.
त्यासाठी आम्ही तयार झालो आहोत.
तू आता पण हळी बोलणार होत,
जास्त हळदी कुंकू बोलणार होती,
त्याच्यानंतर तू हळी बोलतेस
हे मेंटल आहे.
आणि ही महा मेंटल आहे.
आणि आता आम्ही चाललोय आणि आम्ही रेडी झालोय. तुम्हाला दिसतंय का?
नाही
आमची माई आम्हाला टाकून पळाली आधी.
हे बघा.
नाही, माई पाठराखी नाही सर, तिला काम आहे.
आणि हे आमचे अहो अहो नाही, आमचे बेस्ट
अगं बाई,
हे
फ्रेंड फॉर एव्हर.
चला.
अच्छा हे मला वाटलं हिने आध. तुम्हाला माहिती आहे का गायस?
चला आता आम्ही जातो आणि तिकडची हळद, आमच्या इकडचं पाचपरतावन म्हणतात आमच्या कोकणामध्ये, किंवा हळद उतरणी म्हणू शकता तुम्ही, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
ऐका ना,
तर चला आपण जाऊया आता डायरेक्ट तिकडे आणि भेटूया.
तुम्हाला
मग आपण मस्त असं चिकनवर ताव मारूया. ए कॅमेरामॅन फोटो निकाल. ते आता काय अजून
मिनिटं आता.
भाऊ
हा, बस कुठं पण तर तुम्ही या दोघ जण कोणतरी.
इकडे आता नवऱ्याकडची तीन माणसं, म्हणजे दोन माणसं मोठी आणि तो टोपणा नवऱ्याकडचा छोटूसा, आणि आमच्याकडचा एक माणूस, असं ते पाट्यावर होते हळद काढणी उतरवण्यासाठी.
दिसतच नाही.
नाही ते म्हणजे जसं बसायला प्रॉब्लेम होतो आता. आता बसायला म्हणजे द- जीवावर आहे.
पाय पुढे ठेवायचा, पाय जमिनीवर पाय ठेवा खाली.
हा, ठेवा खाली जमिनीवर.
यांनी बंधन काढायला पाहिजे ती आंघोळ करायची तुम्ही तुम्ही बंधन काढायची.
हा, बसा. म्हणजे घर.
फादर या फादर.
मी
काय फादर नाही.
प्रत्येकाला एका तू इकडे ये. मी इकडे टोकात जातो. नाही रे, नवऱ्या बोलायला जातो आणखीन कोणतं बाबाला.
बाबा झालं, पाच जण झालं ना.
हा, आणि इकडे हे करून घ्यायचं, उतरायला लागेल पहिल्यांदा. हं, हं. उतरायचे खाली असं.
मी तसंच केलं, असंच केलं.
हा, झालं.
हं?
पायानं जर फक्त जरासं करायचं झालं रे.
बाबू त्यांना
त्यांना त्यांना लावा आता.
लावलं.
टोकण्याला जराची जरा जराची लावा रे. त्याला लावलं ना.
टोकण्या टोकण्या लावलो ना.
बस झालं. हा, हा.
वातावरण.
झालं. हा, बाबू, हा, हाताला जरासं लावा, हाताला वरती. हा, बस बस, वर, त्या जास्त नको वर, बस. हा,
चौका चौका चौका.
हा, आता हे बघ. लाव पाठी बिटीला बाबू, बाजूला तिथून जरा हे होऊ दे.
राहू दे, राहू दे, दिसतंय दिस.
हा, हा.
मस्त ना मग कालपासून अंग भरलेलं आहे ना.
हा?
त्याला नाही जास्त लावली, त्याला पण लावा की. लावली झालं. त्या- त्याला लावली.
त्यांनी त्याच्या गावकऱ्याला द्यायचं आहे. हा, हा.
उठव उठव.
हा. कुठं असेल आता?
राम राम करा.
राम राम. आता तुम्ही राम राम करायला मोकळी बैठकीत.
चला.
हा.
ते जरा पाणी पाणी आम्हाला.
ते ना पदवर जरा पाणी पाणी.
अरे मला वाटलं एकत्र आहे.
इकडे खाली खाली हे बबी, तुला कोणी सांगितलं होतं? हे सांगितलं होतं का बघ कशी म्हणजे काय
कोणी लावला तुझ्या केसाला?
हे मेंटल आणि ती
अरे असे नसते बोलायचे, असे बोलायचे नसते. थंडी लागत नाही, गरम होत.
काय पाठवतो तू इकडे जा. काय पाठवतो तुझं पाहिजे जा बघ. तुमच्याकडे जा.
आता हे नवरा नवरीची हळद उतरवत होते.
कशा कुठे गेला?
पाच जणी बायका अशा पाणी वततील अंगावरून आणि
तुला बोलव ना मॅडम.
चालणार आता बरं झालं.
म्हणजे नवरा नवरी एकमेकांना डोकं टेकवतील.
आता जसं हात ठेवतात काय ते वरती तसं करा.
पाणी घ्या. हो, पाणी उडत
उतरला नाही याची ना, उतरला नाही.
काय ते तुमचं आहे ते काय?
किती का किती मिनिटात?
सहा.
मग ह्याच्यात करताय का?
लावत होता.
ह्याच्यातच काढा.
नको थांब.
नाही होणार सहा मिनिटं.
होईल.
टाका पाणी. आधी असं कर, नाही तुझ्या हात डोक्यावर ठेवायचा, नीचे हात चितू ठेव, चितू ठेव, चितू ठेव. तुझ्या हातात डोकं डोक्यावर ठेव. खांद्यावर असं असं ठेवा हात असे. चितू तू ठेव ना. हा हा
अशा आतून ठेव, आतून ठेव. आतलं
बस झालं आता, पाच जण घरात झालं.
ए बाई जा ना.
पाच मिनिट, पाच मिनिट.
पाच जणी जावा.
त्याच्यात काय ते त्याचा स्टोरी नको फुल करू.
पाच जणी व्हायला लागल्या. ये ना लवकर.
मग पाणी वाटायचं.
ठेवलं की काय घाबरू नको. गेली कुठे ती?
नाही, ती गेली
गेली काय? टॉवेल कोणाला आणलायचा? मला वाटलं
आंबे अंकुश
दे फोन.
झाल्या पाच जणी.
असं सगळं होत आता.
पटकन तयार व्हा, पटाकन तयार व्हा, जास्त वेळ लावू नका.
आता हे नवरा नवरी तयार होऊन आलेत आणि आता आपल्या इकडची भावकीची किंवा आपली नातेवाईकांची भेटवणी करून देत आहेत नवऱ्याला आणि मग असं नारळ देऊन पाया पडतात.
नारळ घेऊन जा. नाही नाही घेऊन जा. या दुसरं दुसरं कोणी आहे तिथं? या सगळे हे दोघं जण दोघं जण येऊ.
मी जीपे देतो, जीपे.
आता नवऱ्याकडचे सगळे जेवण वगैरे झाले पाहुणे आणि आता आम्ही बूट लपवली होती, तर त्यासाठी आमचं हे सगळं चालू होतं.
हा मग ठीक आहे, मध्ये राहू देत मी किती पाचशे. आता याच्यातलं पण वाट. आता आम्हाला
पहिली बुट द्या मग घ्या.
हा हे पाचशे घ्या तुम्हाला.
पहिली बुट द्या मग घ्या. नाही नाही नाही, पहिली बुट घ्या.
नाही, पहिले हे द्या मग बुट देणार.
नाही, पहिली बुट द्या.
पहिले हे द्या मग बुट देणार.
एकच बुटा द्या, एकच
बुट द्या मग घ्या. मग एक एक
नाही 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 नाही
बूट द्या.
अरे ते पाचशे राहू दे, ते पाचशे राहू दे.
हा नाही, पहिली बुट द्या ना मला, पहिले ओढायला द्या. हा सगळे नको, सगळे तुम्ही जावा जेवायला, तुम्ही कशाला थांबता, तुम्ही जेवा जा.
दिले ना पैसे.
सगळे देणार आम्ही.
सगळे देणार, पहिला बुट दाखवा.
नाही नाही, आम्ही दाखवू बुट.
नाही नाही, पण पाचशे दिलेत ना आता तुम्हाला.
नाही नाही, ती काही पण द्या ना.
नाही, पहिले बुट आणा, पहिले
नाही, राहू दे राहू दे, गाडीवाल्याला लेट होते, तुम्ही निघा.
नाही नाही, पहिले बुट दाखवा.
मग पैसे दिलेत ना आम्ही आता.
आता आम्ही दिले. जाऊ दे, जा, शूज आण, शूज आण.
तर तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Chitra's life diary ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओ मी घेऊन येत जाईन, तोपर्यंत बाय बाय.